रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. हो का, इथं एक भोपळा घेतलेला आहे आणि त्याची वरून थोडी थोडी सालवी काढून घेतलेली आहे, साधारण साधारण, म्हणजे जास्त बी काढली नाही. आता हा भोपळा आपण अगदी छान पद्धतीने बघा चिरून घेऊया, मस्तपैकी कट करून घेऊया. आणि त्याच्यामधला जो भाग असतो असा कापसागत तो थोडा काढून टाकूया बघा. जास्त बी नाही काढायचा, थोडाच काढायचा, म्हणजे भाजी अगदी अप्रतिम चवदार होती आपली. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण काढून घ्यायचे. आणि मैत्रिणींनो, भोपळ्याची भाजी खरंच खूप छान होती आणि खूप टेस्टी आणि पौष्टिक हल्दी अशी ही भाजी आहे भोपळ्याची. म्हणतात ना, भाजीपाला खावा, शरीरासाठी खूप चांगला असतो. आणि आज आपण मस्तपैकी हा भोपळा करून घेऊया बघा. आता त्याला लागणारे साहित्य बी घेतलेलं आहे इथं, वाटण काय काय लागतं, थोडे शेंगदाणे आहे, थोडंसं खोबरं आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे. हे बघा, छोटा छोटा भोपळे आणि मिरच्या बी घेतलेल्या आहेत हिरव्या. आणि आपल्याला जसे लागन तसे मसाले बी त्याच्यात टाकायचे आहेत बघा. अशा पद्धतीने भोपळा चिरून घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्यात पाणी ओतून देऊया आणि साईडला ठेवूया. हे बघा, आता हे वाटण काढलेलं हे वाटून घ्यायचं आहे. काही काही जण म्हणजे खोबरं नाही टाकीत, काही काही जण टाकतात, पण ह्यावेळेस मी टाकलं आहे खोबऱ्याने बी जरा वेगळी, म्हणजे कसं आहे सगळंच असलं म्हणजे जरा चव वेगळी येते आणि लागतो बी भोपळा छान अगदी मस्तपैकी. आता आपण गॅस पेटून कढई ठेवूया. कढई <clears throat> तापाय ठेवलेली आहे बघा. कढई तापत आली की आपल्याला तेल बी ओतून घ्यायचे लगेच. आणि कसं आहे, भोपळा हा पटकन शिजतो, त्याला टाईम अजिबात लागत नाही. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे ही मैत्रिणी. आणि तुम्हाला जर ही भोपळ्याची माझी रेसिपी आवडली आणि संपूर्ण बघा की कशी वाटते कशी नाही, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कुणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करा. बघा, हे कढीपत्ता मी टाकून दिलेला आहे, तेल तापलं आहे आपलं. जिरी मोहरी टाकून द्यायची इथं, म्हणजे ती बी छान तडतडती, अगदी छान फुलून निघती बघा जिरी मोहरी.
थोडीशी हळद टाकलेली आहे आणि इथं वाटण बी आता टाकून द्यायचे, परतून घ्यायचे. आणि हळदीने कसं होतं म्हणजे रंग खूप छान येतो, मस्त दिसतो बघा भोपळा आपला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे इथं आणि मीठ बी कालवणात मिक्स करायचे बघा छानपैकी. आता मस्तपैकी वाटण आपलं परतलं आहे, पूर्ण त्याचा कच्चापणा असा दूर होईन असं परतायचं त्याला आपल्याला बघा. छान तेल बी म्हणजे असं सुटायला लागलेलं आहे त्याला, पाहू शकता तुम्ही कसं तेल सुटलं ते. आणि मसाले छान परतले की आपली भाजी बी खूप छान होती मैत्रिणी बघा. आता आपण त्याच्यात भोपळा टाकून घेऊया. पूर्ण भोपळा धुवून घेतलेला आहे, पाणी ओतून दिलेलं आहे बघा पूर्ण आपण धुवून. आता त्याला मिक्स करूया, एकजीव करूया त्याचा. हे बघा पूर्ण भोपळा मी त्याच्यात टाकलेला आहे. आता पूर्ण आपल्याला तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हवं तेवढंच पाणी वतायचं आहे मापात, कारण की भोपळ्याला कसं आहे जास्त पाणी लागत नाही आणि आपल्याला भोपळा करायचा आहे लपथपीत, म्हणजे जास्त पाणी वगैरे म्हणजे पातळ हा भोपळा चांगला लागतच नाही. असा लपथपीत असला की खूप छान भोपळा होता. आणि ही डाळ आहे, ही डाळ बी मी त्याच्यात टाकून देते. डाळीने एक अप्रतिम अशी चव लागते बघा. तुम्ही कोणती बी डाळ टाकू शकता, हरभऱ्याची टाकू शकता, मुगाची टाकू शकता. आता याच्यावर झाकण ठेवलं आहे, आपण बघूया ना शिजलाय काय आपला भोपळा. हे बघा पाणी बी आटलेलं आहे आणि भोपळा बी खूप सुंदर झाला आहे, अगदी मस्त झाला आहे भोपळा. म्हणजे हवा आपल्याला हवा असाच झाला आहे, अगदी मस्तपैकी झाला आहे बघा. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते की हा भोपळा कसा झाला आहे. आणि नक्कीच मैत्रिणींनो मला सांगा कशी झाली भोपळ्याची भाजी कमेंट बॉक्समध्ये.
हे बघा किती छान दिसतो का. अगदी 4 माणसांना पुरण असा भोपळा झालेला आहे. आणि तुम्ही नक्कीच मला सांगू शकता भोपळा कसा झाला आहे मैत्रिणी, कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय चुकलं असलं तर ते बी सांगा. तुम्ही बी अशीच बनवता का? चला मग उद्या भेटूया असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.